बाळवणी गटाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आमदार शहाजी बापू पाटील राज्यात महायुतीचे सरकार सत्तेवर येईल व बापू पाटील यांना मंत्री पदाची संधी मिळेल श्रीकांत दादा देशमुख राज्यातील महायुती सरकारने सांगोला तालुक्याच्या विकासासाठी पाच हजार कोटीहून अधिक निधी दिल्याने सांगोला विधानसभा मतदारसंघातील शेतीच्या व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडविण्यात मोठे यश आले आहे माझी राजकीय जीवनातील शेवटची निवडणूक असून आगामी पाच वर्षाच्या काळात तालुक्यासाठी व भाळवणी गटासाठी मोठी एमआयडीसी तसेच मोठमोठ्या कंपन्या आणून बेरोजगार तरुणांच्या हाताला काम देण्याचे महत्वपूर्ण कार्य पूर्ण करायचे आहे जे हे कटापूर योजनेतून एक टी एम सी पाणी या भागाला मंजूर केले आहे निरा उजवा कालव्याचे मिळणारे पाणी या दोन्ही योजनेतून भाळवणी गटाला बारमाही पाणी मिळेल पंढरपूर तालुक्यातील भाळवणी गटातील विविध प्रकारची विकास कामे मोठ्या प्रमाणात पूर्ण केली आहेत भविष्यात या भागाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आहे असे मत आमदार शहाजी बापू पाटील यांनी बाळवणी गटातील विविध गावात निवडणूक प्रचारादरम्यान व्यक्त केले या यावेळी शिवसेना पंढरपूर तालुका प्रमुख शिवाजीराव बाबर युवा शिवसेना जिल्हा प्रमुख बालाजी बागल युवासेना तालुका प्रमुख गुंडादादा खटकळे प्रा मारुती जाधव नवनाथ माने सत्यवान देवकुळे सुधाकर भिंगे आमोद कोल इनामदार नानासाहेब मोरे भगवानराव चौगुले शिवकुमार फाटे संजय मेटकरी शकुंतला चौगुले तानाजी देशमुख वसंत चंदनशिवे पांडुरंग हाके मारुती जाधव बाळासाहेब यलमार शहाजी मोहिते दत्तात्रेय नागने विभीषण पवार ऍड सुधाकर गाजरे आदी महायुतीचे पदाधिकारी मान्यवर कार्यकर्ते व मतदार बांधव उपस्थित होते यावेळी भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष श्रीकांत दादा देशमुख म्हणाले येत्या वर्षभरात सांगोला तालुक्याचे व भाळवणी गटाचे नंदनवन होणार आहे या भागात शहाजी बापू पाटील यांनी अनेक प्रकारची विकास कामे केली आहेत लाडकी बहीण योजना शेतकऱ्यांचे वीज बिल माफ शेतकऱ्यांचे सर्व कर्ज माफ करण्याचे मुख्यमंत्र्यांचे धोरण महत्वाकांक्षी आहे त्यामुळे विजयाचा गोलाल हा आपलाच आहे राज्यात महायुतीचे सरकार सत्तेवर येईल व आमदार शहाजीबापू पाटील यांना मंत्रीपदाची संधी मिळेल असा ठाम विश्वास श्रीकांत दादा देशमुख यांनी व्यक्त केला आमदार शहाजीबाब पाटील यांच्या प्रचारार्थ बाळवणी घाटात आयोजित केलेल्या कॉर्नर सभेदरम्यान दादा देशमुख बोलत होते सांगोला विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचारार्थ बाळवणी घाटातील गारडी लोणारवाडी तिसंगी सोनके पळशी सुपली उपरी खेड बाळवणी शेळवे या गावातील पदाधिकारी कार्यकर्त्यांचा व मतदार बंधू भगिनींचा प्रचंड प्रतिसाद मिळाला बाळवणी गटातून मताधिक्य देऊ असे या भागातील महायुतीच्या नेते मंडळींनी सांगितले या भागातील नद्यावरती स्वयंचलित बंधारे बांध बांधले जातील बाळवणी गटातून पांडुरंग परिवार व चंद्रभागा परिवाराने शहाजीबा पाटील यांना प्रचंड मताने निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केला आहे